नमस्कार, मी Vitthal Bhalunke, news twenty four Maharashtra live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या स्टुडिओमध्ये डॉक्टर गिरीशा शिंदे मॅम आलेले आहेत. मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे. डॉक्टर गिरीशा शिंदे मॅमचं काम खूप चांगलं आहे. त्यांनी आतापर्यंत अगदी बिकट परिस्थितीवर मात करत मार्वेल एंटरप्राइजेस कंपनी देखील स्थापन केलेली आहे. तसंच त्यांचं क्लिनिक आहे, त्यांचं वेगवेगळ्या माध्यमातून सेवेचं काम सुरू आहे आणि त्याच संदर्भात आज बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत. मॅडम, काय सांगाल नेमकी तुमची जी सुरुवात आहे ती, खरं तर तुम्ही पेशाने डॉक्टर आहात, मात्र इतर देखील याच्यामध्ये तुमचं काम चांगलं आहे.
हां.
तुमचा नेमका हा प्रवास कसा सुरू झाला एकंदरीत?
अ, प्रथमतः मी अ, मी मूळची नांदगावची माहेरची आणि माझं सासर आडगावचं आहे.
तुम्ही मूळच्या कुठल्या?
अ, आत्ताची मी गिरीशा योगेश शिंदे. अ, माझं शिक्षण हे सिन्नर, नंतर पिंपळगाव बसवंत, नाशिक आणि शिरपूर असं झालं. तर त्या न- नंतर मी अ, हॉस्पिटल्समध्ये नाशिकमध्येच होती. त्याच्यानंतर काही काळासाठी पुण्याला अ, मिस्टरांच्या बदलीमुळे आम्हाला जावं लागलं होतं. पण ह्या सगळ्या प्रवासामध्ये कौटुंबिक अ, सगळी आपली जबाबदारी आणि आपलं करिअर पण करायचं.
तुम्ही म्हणजे या क्षेत्रात आलात, तुम्हाला नेमकं का वाटलं की आपण बी एच एम एस केलं पाहिजे वगैरे, हा प्रवास कसा होता तुमचा?
हा माझ्या वडिलांची इच्छा होती की आपल्या मुलीने डॉक्टरच व्हावं. अ, प्रत्येक आई वडिलांची काहीतरी अपेक्षा असते की आपल्या मुलीने अ, काहीतरी नाव कमवावं आणि चांगलं समाजसेवेचं कार्य करावं. तसंच माझ्या वडिलांची इच्छा होती की मेडिकल फील्डमध्येच करावं. तर अ, माझं दोन हजार साली अ, मी सुटल्यानंतर मी त्याच दृष्टीने अ, वाटचाल केली. मग मी होमिओपॅथीसाठी ॲडमिशन घेतलं शिरपूरला आणि अ, ते पास आउट झाल्यानंतर मग मी मला वेगवेगळ्या थोड्या दिशा मिळत गेल्या, म्हणजे वैद्यकीय क्षेत्राशीच निगडीत, पण मग तो प्रवास थोडासा अ, नागमोडी म्हणता येईल असा, सरळ न जाता, आणि त्याच्यातनं मला भरपूर काही शिकायला मिळालं आणि त्याच्यानंतर मी मार्वेलपर्यंत येऊ शकले.
हम्म, बरोबर. मार्वेलचा प्रवास कसा सुरू झाला? कारण तुम्ही बी एच एम एस पूर्ण केल्यानंतर तुमचं क्लिनिक देखील चालवलं तुम्ही. अगोदर आपण क्लिनिककडे येऊयात आणि नंतर मार्वेलकडे जाऊयात. क्लिनिकचा प्रवास कसा होता? तुम्ही म्हणजे अगदी अवघड परिस्थितीमध्ये हे सर्व सुरू केलं होतं.
अ, मी जेव्हा पास आउट झाली त्यानंतर मी बऱ्याच हॉस्पिटल्सला आमची प्रॅक्टिस असते, तर मी त्या प्रॅक्टिसच्या ह्याच्याने अ, Nashik to Pimpalgaon up down करत होती.
अच्छा.
अशाच एके वेळेला मला रोझेल्स कंपनी होती, अ, त्यांनी इंटरव्ह्यूसाठी बोलवलेलं होतं. तर ती मी क्लिअर झाली आणि त्यांनी मला as a in house doctor म्हणून घेतलं. ते फील्ड खूप वेगळं होतं, तिथे पूर्ण कॉस्मेटोलॉजी होती आणि skin treatments, hair treatments, जे की त्यावेळेला बऱ्यापैकी नवीन क्षेत्र होतं. तर मी तिथे अपॉइंट म्हणजे तिथे जॉईन झाल्यानंतर मला हे क्षेत्राशी थोडंसं जवळीक निर्माण झाली की अरे हे फील्ड पण आहे, याच्यामध्ये आपण जे आपण होमिओपॅथी शिकलो त्याचा आणि नवीन जी टेक्नॉलॉजी आली त्याची सांगड घालून आपण काहीतरी चांगलं देऊ शकतो, जे की ज्याचे साईड इफेक्ट्स कमी असतील आणि नॉन इन्व्हेसिव्ह ट्रीटमेंट असतील, ते अफोर्डेबल रेट्समध्ये असतील.
बरोबर.
तर मग मला त्याच्यामध्ये थोडी रुची निर्माण झाली. मग मी तसा डिप्लोमा केला आणि आता माझं आरुषी अस्थेटिक म्हणून क्लिनिक आहे.
या माध्यमातून तुम्ही काम करतात. आणि जो आपला याचा प्रवास जो सुरू झाला तुमचा एंटरप्राइजेसचा, तो कसा सुरू झाला? म्हणजे तुम्ही का निर्णय घेतला की आपलं इकडे देखील आपण हे काम केलं पाहिजे वगैरे?
हा.
कारण एक बिझनेस माइंड तुमचा अगोदरपासूनच होता.
हो, ऍक्च्युली मी पास आउट झाल्यानंतर मला हे पण होतं की मी जिथे जॉईन झाली होती तिथे आमची एक सिनियर मॅनेजर होती. अ, तिच्या तिचं जे कामाचं स्वरूप होतं किंवा न- ते जे सगळं ग्लॅमरस टाईप थोडंसं होतं, म्हणजे बऱ्याच वेळेला मीडिया तिला अप्रोच करणार आणि अ, ते सगळं एक इंटरेस्टिंग फील्ड होतं माझ्यासाठी.
बरोबर
मग मी M B A in H R ला ॲडमिशन घेतलं. त्याच्यासाठी माझ्या घरच्यांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा होता. ते पास आउट झाल्यानंतर मग लगेचच काही अपॉर्च्युनिटी नव्हती मला किंवा ते खूप अ, कमी त्याच्यामध्ये अ, अ, संधी होत्या त्या त्या काळी.
बरोबर, संधी कमी होत्या. हा,
तर मग मी पुण्याला एक पायनियर डायग्नोस्टिकमध्ये जॉईन झाली ॲज अ मॅनेजर. त्याच्यानंतर माझा तो प्रवास त्या दिशेने चालू झाला की हां, की त्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये असताना तुम्ही काय काय तुम्हाला डिफिकल्टीजचा सामना करावा लागतो किंवा बीइंग एच आर तुम्हाला स्टाफ रिक्रूट करणं, त्याला ट्रेनिंग देणं आणि चांगल्यात चांगल्या पद्धतीने सेवा आपण कशी देऊ शकतो ते सगळं अपडेटेड ठेवणं, हा एक मोठा टास्क होता. आणि त्याच्यानंतर आम्ही जेव्हा नाशिकला आलो अ, तर मी एक नामांकित हॉस्पिटलमध्ये ॲज अ एच आर म्हणून जॉईन झाली होती. तिथेही मला त्यांचं सहकार्य लाभलं, गायडन्स लाभला आणि तिथनं मी शिकत गेली की कोविड पण होता मध्ये, की ह्याच्यामध्ये स्टाफ असणं, तो ट्रेंड असणं आणि पेशंटला आपण त्यातून मला हे कळालं की आपल्याकडे वैद्यकीय क्षेत्रामध्ये जसं अ, जसं टेक्निकल फील्ड्समध्ये जसं प्लॅटफॉर्म्स आहेत विविध, की जे नोकरी संधी ते अ, अ, उपलब्ध करून देतात एम्प्लॉयर आणि एम्प्लॉईच्या मध्ये, तसं वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप कमी अ, अम, दुवे आहेत आणि आपण त्याच्यामध्ये करू शकतो.
म्हणजे त्यातून तुम्हाला कळालं खरं तर. बरोबर,
म्हणजे एक नॉर्मल कॉन्ट्रॅक्टरपेक्षा आपण काय चांगलं करू शकतो, तर आपण त्यांना ट्रेन करू शकतो, त्यांच्या ज्या डॉक्युमेंटेशन आहे ते प्रॉपर करून घेऊ शकतो.
कारण तुम तुमचा अनुभव तर होताच त्या माध्यमातून.
होता. हां. तर मग मला वाटलं की का आपण ह्या वैद्यकीय क्षेत्रासाठी सगळे जे हॉस्पिटल्स असतील त्याच्या त्यासाठी आपण एक अपडेटेड सिस्टीम तयार करू शकतो की जी स्टाफ पण देईल आणि तो ट्रेन पण असेल, प्लस त्यांचं सगळं बघणं म्हणजे त्यांच्या ड्युटीज बघणं, त्यांचं ट्रेनिंग्स बघणं, त्यांना त्यांच्या मोरल सपोर्ट देणं, ह्या सगळ्या गोष्टींनी सिस्टीम डेव्हलप होते आणि एक मोरल बॉन्ड्स तयार होतो, जेणेकरून जी ॲट्रिशन रेट म्हणतो की गळतीचं प्रमाण असतं प्रत्येक हॉस्पिटलच्या स्टाफचं, ते आपण कुठेतरी कमी करू.
बरोबर. ते त्याची काय कारण असतात नेमकं, हे पण मला जाणून घ्यायचं. त्याची काय कारण असतात नेमकं?
कारण बरेच आहेत ऍक्च्युली. जे कॉर्पोरेट सेक्टर्समधले मोठे हॉस्पिटल्स असतात त्यांना एवढं फेस करायला लागत नाही, जेवढे की थोडेसे त्याच्यामधनं थोडेसे प्रायव्हेटचे सेक्टरमधले हॉस्पिटल्स असतात, त्याला बरेच नॉर्म्स असतात. पण because आपल्याकडे ऍक्च्युली जे दर आहेत शासनाने अधोरेखित केलेले किंवा आपल्याकडे येणारे पेशंटचे जे रेखून दिलेले नियम आहेत, त्याच्यामुळे तो जो एक्सपान्सेस जो असतो ना, म्हणजे जर अगदी हायर लेवल प्रमाणे आपल्याला पे स्केल द्यायचं किंवा त्यांना ट्रेनिंग द्यायचं, म्हणजे तो एक आर्थिक एक बर्डन असणारच प्रत्येक हॉस्पिटलवर.
बरोबर बरोबर.
मग त्याच्यामुळे ते न मिळू शकणारे, त्यांचे एरर्स झाले किंवा काही लोकांना जनरली आता सिस्टर्स असतात त्या मॅरिड होतात, तर मग त्या सोडून जाय जायचा रेट असतो किंवा त्या थोड्या रिमोट सिटीजमधनं येतात शिकण्यापुरतं, मग ते नंतर कुठे शिफ्ट आउट केला त्याच्यामुळे कमी होतं. अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे आपण जर त्यांना ट्रेनिंग दिलं, मोरली स्ट्रॉंग केलं, कम्युनिकेशन.
कारण बऱ्याच वेळा काय होतं की हल्ली आपण बघतोय आता बऱ्यापैकी झाली आहे सुधारणा, पण काही हॉस्पिटलमध्ये स्टाफ इतका ट्रेन नसतो. म्हणजे बऱ्याच वेळा जे पेशंट असतात त्यांच्याकडून सांगण्यात येतं. कारण हे किती महत्वाचं आहे, तुम्हाला काय वाटतं?
हो, ते नक्कीच महत्वाचं आहे. जे असेप्टिक प्रिकॉशन्स आपल्याला एन ए बी एचच्या गाईडलाईन्सनुसार आपण ते फॉलो करणं गरजेचं असतं पेशंटच्या दृष्टीने, हॉस्पिटलच्या दृष्टीने. त्याच्याने पेशंटची रिकव्हरी चांगल्या पद्धतीने होते. पण काय होतं की जो ट्रेन स्टाफ आहे, ज्यांना गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये किंवा प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये खूप डबल टिबल सॅलरीजने ते हायर केले जातात, तेवढं आपण नॉर्मल हॉस्पिटल्सला, छोट्या सेटअप्सला नसतं पॉसिबल. पण आपल्याला त्यांना अपग्रेडेड ठेवणं तेवढं महत्वाचं आहे.
बरोबर.
आता बऱ्याच हॉस्पिटल्सला मी बघते अथक प्रयत्न चालू असतात सर्वांचे की स्टाफला ट्रेनिंग देऊन त्यांना ट्रेन करणं, त्या प्रवाहात आणणं. पण तरी पण आपण समजा माझ्या लक्षात आलं की आपण हे जी दुरी आहे ती आपण आपल्या पद्धतीने आपण किती कमी करू शकतो, म्हणजे अफोर्डेबल रेट्समध्ये आपण स्टाफलाही ट्रेनिंग देणं, हॉस्पिटललाही त्याचा बेनिफिट मिळेल आणि कुठेतरी पेशंटच्याही आपण कामात येऊ शकू ह्या कारणाने. तर ह्या मोटिवेशनने मी मार्वेलला मार्वेलचं इम्प्लिमेंटेशन करायचं सुरुवात केली.
खरं तर मार्वेलचे जेव्हा तुम्ही विचार केला, सुरू केला, तेव्हा घरच्यांचा तुम्हाला कसा सपोर्ट होता? कारण प्रत्येक क्षेत्रात आपण जेव्हा काम करतो तर घरचा पाठिंबा हा खूप महत्वाचा असतो, तर तो पाठिंबा तुम्हाला कसा मिळाला?
हो, नक्कीच. नक्कीच. अ, मला अ, अधोरेखित करण्यास आवडेल ॲक्चुअली, की माझे आई-वडील आणि माझे पती ह्यांनी मला आजपर्यंत मी जिथपर्यंत आली आहे, सगळा सपोर्ट त्यांचा आहे. म्हणजे आई-वडिलांनीही लहानपणापासनं अ, म्हणजे कधी एक मुलगी म्हणून मला नाही वागवलं. माझा भाऊ होता, तर अ, त्याला आणि मला आम्हाला समान वागणूक दिली. प्रत्येक वेळेला मोटिवेशन देत गेले, की हां, नाही काहीतरी करेजियस केलं पाहिजे. अम, आणि त्याच्यातनं मी शिकत गेली आणि माझे पती पण आहेत, ते ऑलवेज माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, म्हणूनच मी इथपर्यंत येऊ शकले.
खरं तर या काळामध्ये एक दुर्दैवी घटना तुमच्या घरामध्ये घडली, भावाचं निधन झालं, तर त्या प्रसंगातून तुम्ही कसं मग बाहेर कसं पडलात?
हो, मी सांगू इच्छिते माझ्या आयुष्यातला खूपच अम, म्हणजे म्हणता येईल खूप जास्त माझ्यावर अ, त्याचा इम्पॅक्ट पडला असा तो अ, एक स्टेज होती की आम्ही सगळे अनभिज्ञ होतो की काय होणार आहे.
खरं तर
तर माझ्या भावाला जेव्हा एकदम तो लास्ट लास्ट स्टेजला म्हणू शकतो आपण होता, पण मला असं वाटलं होतं की होप्स प्रत्येकाला असतात.
बरोबर, साहजिकच.
तर अ, त्याच्या त्याने फेवरेट मेनू सांगितलेला, मी तो टिफिन घेऊन आलेली आणि त्याच्यानंतर त्याचे थोडेसे पॅरामीटर्स डाऊन झायला लागले. आम्हाला थोडीशी कल्पना दिली होती, पण ते इतकं सडन झालं म्हणजे एखाद्या तासाचाच स्पॅन गेला तेवढ्या वेळेमध्ये.
म्हणजे तुम्ही दोघंच बहीण भाऊ ना?
हो, आम्ही दोघंच होतो. तर अ, घरच्यांचं माझ्याकडे थोडंसं सपोर्टिव्ह म्हणून थोडंसं होती मी, म्हणजे आई-वडिलांना आधार देणारी किंवा त्या सगळ्या स्टेजमधनं मी थोडीशी मेडिकल फील्डची असल्यामुळे मी थोडंसं अपडेटेड होतं.
बरोबर, साहजिकच. हा, हे असतं, बरोबर
तर त्यांना माझ्याकडे बघून थोडं दिलासा होता. पण जेव्हा मी त्याला बघितलं लास्ट मुमेंटला, त्याच्या डोळ्यातनं अक्षरशः थेंब पडत होते. तर तो जरी मे मला मेडिकोलिगली सॉरी मेडिकली मला माहिती असलं की अम, की ही स्टेज नॉर्मल आहे जेव्हा एखाद्या पेशंटचं असं होतं, पण तो जेव्हा माझ्यासमोर अ, बंद डोळ्यांनी त्याच्या डोळ्यातनं पाणी येत होतं, ते माझ्यासाठी खूप जास्त अधोरेखित झालं माझ्या हृदयावर.
बरोबर बरोबर.
आणि तो अ, झाल्यामुळे मला जे दुःख आलं ना, ते मी म्हणजे आजपर्यंत नाही विसरू शकली, की माझा त्याची रोज आठवण येणं किंवा तो असता तर मी थोडीशी अजून
साहजिकच बहिणीला भावाचा अधिक आधार असतो आणि बहिणीला एकटं पडल्यासारखं वाटत नाही असं.
बरोबर. पण ह्याच्यातनं मी एक शिकली की माझे छोटे मामा आणि छोटे काका आहेत, त्यांनी मला एकदा सांगितलं की बघ, तुला याच्या पुढे तुझ्या आई वडिलांना तुला आनंदी बघायला आवडेल, त्याच्याने सगळं अ, सुरळीत चालेल, की तू जर तू खचली आणि तू जर अ, त्यांच्यासमोर अश्रू गाळले तर अ, तुला हे खूप अ, म्हणजे बाकीच्यांना साठी खूप अ, डिफिकल्ट राहील.
बरोबर.
तर त्या दिवसापासून मी माझ्या डोळ्यात माझ्या आई-वडिलांसमोर कधी पाणी आणलं नाही आणि त्या कदाचित त्या वेळेने मला इतकं कणखर बनवलं आणि माझ्या मिस पतींनी पण मला खूप साथ दिली. त्या सगळ्या दुःखातनं आम्ही बाहेर आलो आणि त्यांनी बऱ्यापैकी त्या दुःखामध्ये मला ज्यांनी ज्यांनी मला खूप सहकार्य केलं ना, तर मी आतापर्यंत सगळ्यांची ऋणी आहे. आणि तेव्हापासून मी एक मनाशी खूणगाठ बांधली. जेव्हा कधी पण माझ्या ना माहितीतले कोणी असतील, माझे मित्रपैकी किंवा मैत्रिणी, नातेवाईक म्हणा, कोणीही जर हॉस्पिटलाइज असेल तर मी आवर्जून जातेच. कारण मला तीच एक
कारण त्या त्यावेळी त्यांना आधार देणं खूप महत्वाचं असतं.
खूप गरजेचं असतं. बरोबर आहे. तुम्ही बाकी नाही करू शकले, पण तुमचे चांगले दोन धैर्याचे शब्द असतात, ते कोणाला तरी उमेद देऊन जातात. आणि जेव्हा माझ्या कठीण काळामध्ये मला असे साथ देणारे होते, म्हणून मी काहीतरी उमेद घेऊन इथपर्यंत येऊ शकले.
बरोबर बरोबर बरोबर. आज खरं तर जागतिक महिला दिनानिमित्त आपली ही मुलाखत होती. तुम्हाला काय वाटतं, कारण तुम्ही डॉक्टर फील्डमध्ये आहात सध्या, तुमच्याही म्हणजे तुमच्याही बघण्यात आलेलं असेल, बऱ्याच वेळा मुलगा मुलगीमध्ये असा थोडा फरक केला जातो आपल्याकडे, अजून फारसे तेवढी काही हे झालेलं नाही, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कारण अनेक पेशंट देखील तुम्हाला असे भेटत असते, तर त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर आहे, बरोबर आहे. हो, डिस्क्रिमिनेशन नकोच आहे. का सांगते, कारण मुलगा आणि मुलगी तुम्हाला आज काय वेगळं द्यायला लागतं? तुम्हाला मुलीचं शिक्षण आहे, मुलाचंही शिक्षण आहे, दोघांचे जॉबचाही आहे, सेमच आहे. आणि मुलगा समजा परदेशी असला तो
कारण आता आपण थोडं तुमच्यावरून घेऊयात. भावाने मध्यंतरी समजा साथ सोडली, आज तुमच्या आईवडिलांना आधार तुमचा आहे, याबद्दल कसं हे कराल?
हम्म. बरोबर. हा, मी तेच म्हणते की अ, तो नाही हे दुःख आम्हाला खूप जास्ती आहे. पण अ, त्याच्यामध्ये एक मुलगी म्हणून जर मी हे बघते की तो जर असता तर त्याने कशा पद्धतीने अ, सगळं बघितलं असतं. तर माझा उद्देश असतो की माझ्या आई वडिलांना किंवा माझे काका मामा त्यांना त्याची जाणीव नको व्हायला, म्हणून माझ्या पद्धतीने मी अ, एका मुलासारखीच उभी राहते प्रत्येक क्षणी आणि अजूनही उभी राहील.
बरोबर
आणि अ, तुम्हाला सांगते, आमच्या मार्वेलच्या अंतर्गत बऱ्याच साऱ्या स्त्रिया आहेत की ज्या पेशंट केअरचं काम करता, मावशा आहेत खूप साऱ्या ठिकाणी झाडू पोछाचं काम करता. तर मी त्यांच्याकडनं शिकते. त्यांचे खूप प्रतिकूल परिस्थिती असते, पण त्या त्याच्यामध्ये उभ्या राहिलेल्या असतात. आणि कुठेतरी त्यांनी माझ्याकडे बघून, मी त्यांच्याकडे बघून प्रेरणा घ्यावी आणि आपलं पुढच्या आयुष्यामध्ये आपण काय उत्तरोत्तर चांगलं करत जाऊ हे उद्दिष्ट ठेवून पुढे जावं, असं मला वाटतं. की मुलगा किंवा मुलगी असा भेदभाव न करता तुम्ही काय चांगलं करू शकता समाजासाठी, तुमचं उद्दिष्ट जर चांगलं आहे, तुमचं ध्येय चांगलं आहे, तर तुम्ही तुम्ही निश्चितच एका मुलाप्रमाणे तुम्ही नाव कमवू शकता, एका मुलाप्रमाणे खंबीर उभं राहू शकता. त्याच्यात मला तरी वाटतं की कुठे कमी नाहीये. म्हणजे एक मुलगी आणि एक मुलगा आजच्या स्थितीला तरी ती जी आपली मानसिक स्थिती आहे ना, ती थोडीशी आता थोडीशी बदलायला लागली आहे बऱ्याच अंशी, पण तरी पण बदलायला हवी अजून पण.
बरोबर.
एक मुलगा आणि मुलगी समानच उभे
म्हणजे कुठेतरी समान बघितलं पाहिजे त्यांच्याकडे.
बघितलं पाहिजे.
नाही, हे प्रमाण थोडंसं शहरात हे झालंय, मात्र ग्रामीण भागात अजूनही लोकांना मुलाची अपेक्षा असते, असे काही घटना होतात.
अजूनही आहे. अपेक्षा असते, बरोबर.
काय सांगाल की आपण बघतोय गेल्या काही दिवसांपासून महिला असतील किंवा त्या पुरुषांचा देखील सहभाग आहे, किरकोळ कारणातून खचून जातात. खरं तर तुमच्या आयुष्यात एवढे प्रसंग आलेत तरी तुम्ही धैर्याने सामोरा गेलात, उभं राहिलात आणि एक आज यशस्वी महिला म्हणून तुम्ही उभे आहात. काय या महिलांना किंवा पुरुषांना काय संदेश द्याल आजच्या जागतिक महिला दिनानिमित्त? तुम्हाला काय वाटतं की प्रसंग येतो प्रत्येकावर, वाईट वेळ ही येतच असते आणि वाईट वेळ पुढं आनंदाचा क्षण घेऊन येते, काय वाटतं तुम्हाला?
बरोबर. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वाईट प्रसंग हे येणारच आहे, कारण आपले आप्त आहेत की कोणाची तरी डेथ होते, कोणाचा तरी ऍक्सिडेंट होतो, कोणाचं तरी आर्थिक नुकसान होतं. पण ह्याच्यामध्ये असं नाहीये की ते संपलं, कोणीतरी फेल होतं एक्झाम्समध्ये की तुम्ही अपयशी ठरले, पण मग इथे सगळं संपतं असं नाहीये. तुम्ही तुमच्यापेक्षा तुमच्याकडे काहीतरी चांगलं असतंच प्रत्येक वेळेला, की तुमच्याकडे बाकीच्या लोकशा लोकांपेक्षा काहीतरी चांगलं आहे. आता आपण बघतो जेव्हा फुटपाथवर त्यांच्याकडे काही नसतं, किंवा आता मी बघते बऱ्याच महिला ज्या घरकामासाठी येतात त्यांच्याकडे खूपच म्हणजे डिफिकल्ट परिस्थिती असते घरी, पण त्याच्यातनं त्या धडपड करून स्वतःचा उदरनिर्वाह करता, त्यांच्या मुलांना सांभाळता, ज्या ज्या चांगलं देण्याचा प्रयत्न करतात.
बरोबर
आता तुम्ही हे बघा की तुमच्या ज्या तुमच्यापेक्षा थोडी आर्थिक परिस्थिती कमी आहे, पण त्या किती धैर्याने उभं राहतात.
बरोबर.
तुम्ही नेहमी अशा लोकांकडनं प्रेरणा घ्या. आजकाल बरेच डिजिटल प्लॅटफॉर्म्स आहेत, त्याच्यावर बऱ्याच जणांच्या आपण स्टोरीज बघतो. आता मी तरी मला टचवूड की बऱ्यापैकी आर्थिक परिस्थिती आपली व्यवस्थित होती, केवढं स्ट्रगल नाही करायला लागलं मला, पण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये त्याच्या पद्धतीचा एक स्ट्रगल टाइम असतो, एक स्ट्रगल परिस्थिती असते की तो त्याच्यासाठी धडपड करत असतो. तर तुम्ही जेव्हा आपल्यापेक्षा थोड्याशा कमी आर्थिक असणाऱ्या त्यांच्याकडे बघावं, ती प्रेरणा घ्यावी की किंवा एखाद्याकडे एखाद्या ऍक्सिडेंटमध्ये एखादा अवयव गमावलेला आहे की तो तरी पण त्यांनी ते उभारी घेतलेली आहे, आयुष्याकडे बघण्याची नवीन उमेद घेतलेली आहे.
त्यांच्याकडे बघा म्हणजे तुम्हाला ती प्रेरणा मिळू शकेल काय तर. बरोबर.
तुम्ही त्यांच्याकडे बघून एक नवीन दिशा देऊ शकता तुमच्या आयुष्याला. आणि असं नाहीये की तुम्ही सपोज जरी महिला आहेत, तुम्ही तुमच्याकडे समजा काही शिक्षण नाहीये पण तुम्ही घरी आहेत, तर आजकाल इतके सारे प्लॅटफॉर्म्स आहेत अवेलेबल.
मला यावरच यायचं होतं की जोड व्यवसाय किती महत्वाचा असतो. आज तुम्ही तुमचं क्लिनिक असताना देखील एक जॉईन तुम्ही कंपनी सुरू केली की त्या माध्यमातून आपण अजून हे कमवू शकतो चांगला, तर त्याबद्दल काय सांगाल की महिलांना की जोड व्यवसाय किती महत्वाचा असतो?
हो. हो. मी तर हेच म्हणेल, प्रत्येक माझ्या मैत्रिणींना पण मी हेच सांगत असते की तुम्ही तुमची जी एनर्जी आहे, तुमची आवड आणि तुमच्या आजूबाजूला दिसणारी जी गरज, त्याची सांगड तुम्ही घाला. म्हणजे सपोज आता बऱ्याच साऱ्या मैत्रिणींनी डिजिटल प्लॅटफॉर्म्सने काहीतरी सेल आउट करता, काय बऱ्याच जणींनी पार्लर्स टाकलेले आहेत.
बरोबर
तर बरेच सारे बरेच काही काही आहेत. मी माझ्या बघण्यामध्ये बऱ्याच स्त्रिया आहेत ज्या पापड, कुरड्या वगैरे काहीतरी तुम्ही करा की ज्याने तुम्हाला आर्थिक साक्षरता येतेच.
बरोबर.
आर्थिक थोडंसं तुमचं स्वा अव जे अवलंबून असतो आपण ते थोडंसं बाजूला राहतं. तुम्ही तुमच्या इच्छेने कमवू शकता, तुमची ज्याच्यात आवड आहे तुम्ही त्याच्यामध्ये काहीतरी क्रिएटिव्हिटी करू शकता. तर तुम्ही त्याच्यामध्ये उतरा. तुम्हाला अर्थात प्रत्येक पहिल्याच वेळेमध्ये किंवा पहिल्याच वर्षी खूप यश येईल नाही.
यश येईल असं नाही.
मलाही अपयश आलं बरेच दिवस. अजूनही जो आमचा पल्ला, आमचा ध्येय आहे अजूनही आम्ही गाठलेलं नाहीये, पण आमची जे ध्येय आणि उद्दिष्ट आहे ते आमचे खूप प्युअर आहेत.
बरोबर बरोबर.
तर मला निश्चितच मला असा कॉन्फिडन्स आहे की आम्ही आमच्या ध्येयापर्यंत पोहोचूच.
सध्याची जी साक्षरता स्थिती आहे त्याकडे एक डॉक्टर म्हणून आपण कसं बघताय सध्या?
मला असं वाटतं की प्रत्येक महिलेने अ, सगळ्या बाबतीत साक्षर असण्याचं अ, म्हणजे ठाण घेतलं पाहिजे. जसं आर्थिक साक्षरता झाली, शैक्षणिक साक्षरता झाली, की क्या पुढची परिस्थिती तुम्ही कशी उभी राहू शकते तुम्हाला कोणालाच आपल्याला कल्पना नसते.
बरोबर.
पण तुम्ही जर असाल, तुम्हाला माहिती असेल की अरे हा ह्या क्षेत्रामध्ये बुवा आपण थोडंसं माहिती असलं तर आपण त्याच्यातनं पुढे जाऊ शकतो. आता मला एक प्रसंग सांगायला आवडेल. एक तीन चार दिवसांपूर्वी असंच मी आमच्या म्हणजे तिथेच एक नेबर होते आमचे, मी ओळखत नव्हती त्यांना. मला अचानक फोन आला की त्या सिरियस झालेल्या आहे. तर मी गेली. त्याच्यानंतर पेशंट बऱ्यापैकी त्यांची कंडिशन सिरियस होती आणि त्यांच्याकडे लहान मुली होत्या दोन, त्यांचे बाबा वयस्कर होते आणि त्यांच्या शेजारी राहणारे जे होते गंभीरे सर म्हणून, तर त्यांनी मला सांगितलं की आता आपण काय करायला हवं नेमकं.
अच्छा.
तर तेव्हा मला वाटलं की आपण लवकरात लवकर एका हॉस्पिटलला त्यांना हलवायला हवं.
घेऊन जायला हवा. हा.
तर मग आम्ही तिथनं एका हॉस्पिटलला हलवलं, पण मग तिथे त्यांचा रिस्पॉन्स नव्हता काही. मग आम्हाला त्याच्यानंतर सिव्हिलला न्यायला लागलं. तर ह्याच्यामध्ये मला नक्की डिसिजन मेकिंग नव्हतं होत, म्हणजे त्यांचे पण असा कोणी निर्णय क्षमतावाला कोणी नव्हतं त्यांच्या फॅमिलीमध्ये. तर आम्ही थोडंसं
म्हणजे अशा वेळी भीती निर्माण होते किंवा काय नेमकं पुढचा डिसिजन घ्यावा कळत नाही.
बरोबर. जेवढा तुम्ही जेवढं बाहेरचं जग बघता, तुम्ही त्याच्यातली थोडंसं ज्ञान संपादन करता, कारण प्रत्येक गोष्ट प्रत्येकाने अनुभवलेली नसते, कधीतरी पहिल्यांदाच असते.
बरोबर बरोबर बरोबर.
मग तेव्हा मला कळालं की सिव्हिलला न्यायला हवं. त्याच्यामध्ये मला आमचे पी एम एचे देवरे सर होते, पवार सर होते, त्यांनी मला गायडन्स केलं की तुम्ही असं असं करू शकता. म्हणजे मी का करू शकले की मला माहिती होतं की मी कोणाला तरी विचारून ते त्यांना सांगू शकेल.
बरोबर बरोबर बरोबर.
तेव्हा त्या मुलींचं शस्त्र हरवलं होतं, तर मला वाटलं की आपण त्यांचं पूर्ण पाठिंबा देऊन आता त्यांचं जे आहे पुढचे विधी ते आपण जिथपर्यंत आपल्याला त्यांना मदत करता येईल आपण करू शकलो. पण ह्याच्यामध्ये एकच की तुम्ही जेव्हा बाहेर पडता तुम्हाला थोड्याशा गोष्टी माहिती पाहिजे की सपोज कागदपत्र किंवा आर्थिक साक्षरता म्हणता येईल किंवा जे आपले कायदे वगैरे आहेत
म्हणजे आपण स्वतःचं काम स्वतः क- म्हणजे केलं पाहिजे, कोणावर अवलंबून न राहता.
केलं पाहिजे. हा, म्हणजे तेव्हा तुम्ही कोणाला तरी मदत करू शकता. तेच जर मला जर अनुभव नसता तर मी तिथेच बॅक टू फुटपाथ आली असती, मी त्यांना मदत करू शकली नसती.
बरोबर.
तर ही खूप गरजेची गोष्ट आहे. आणि आता सगळ्या डिजिटल याच्यावर सगळी माहिती उपलब्ध असते की तुम्ही कठीण प्रसंगांना तुम्ही कसे मोरली सामोरे गेले पाहिजे किंवा
बरोबर बरोबर. पण अ, जसं तुम्ही म्हटलं की सोशल मीडिया वगैरे याच्यावर सगळी माहिती अवलंबून असतेच असते त्यावर. पण बऱ्याच वेळा या सोशल मीडियाचा चांगला उपयोग कसा करायचा हे करून घेत नाही लोक.
हो, ते आहे. तर मी हेच म्हणेल की तुमचा जो वेळ आहे, तुमची जी एनर्जी आहे, तुमचं एक आयुष्याचं उद्दिष्ट आणि ध्येय असायलाच हवं. तुम्ही जरी गृहिणी असाल ना, पण तुमचा एक उद्दिष्ट असायला हवं की हा, मला ह्या वर्षामध्ये की माझं हे उद्दिष्ट आहे की समजा माझ्या मुलांच्याकडे मला जास्त बघणं आहे किंवा आरोग्याकडे बघणं आहे बाकीच्या सगळ्यांकडे, किंवा नवीन रेसिपीज किंवा हेल्दी रेसिपीज मी करी कश कशी करू शकेल, किंवा बँकिंग क्षेत्र आहे, बँकेमध्ये जाऊन म्हणजे आपण ती प्रोसिजर पूर्ण माहिती करून घेणं, की अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत की तुम्ही त्याच्यातनं काहीतरी स्वतः घेऊ शकता. तुम्ही कधीतरी तुमच्या मुलांना गायडन्स करू शकता किंवा कोणाला गरज पडली तुम्ही सांगू शकता. तर मला वाटतं तुमचा जो वेळ असतो तो एक चांगल्या गोष्टींकडे उद्दिष्ट ध्येय ठरवून तुम्ही जर त्याच्या पद्धतीने वाटचाल केली तर हे नक्की निश्चितच कुठेतरी तसं चांगलं पॉझिटिव्ह रिटर्न्स आपल्याला मिळतात.
सांगू शकतो. आपण मार्वेलकडे येऊयात. जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुमची नेमकी ती प्रोसेस कशी असते?
मार्वेलसाठी आपण स्टाफ जो असतो म्हणजे ज्यांनाही कोणाला गरज आहे आपण त्यांना काही चार्ज नाही करत, आपण त्यांना ट्रेनिंग देतो. जे इन्स्टिट्यूशनल ज्या रिक्वायरमेंट्स असतात त्यांच्या त्यांनाही आपण खूप माफक दरामध्ये आपण ते प्रोव्हाइड करतो. कारण मी जे सांगितलं तेच की वैद्यकीय क्षेत्रामध्ये अजून आपल्याला खूप आपण पल्ला गाठला बऱ्यापैकी, अजून आपल्याला गाठायचं आहे.
बरोबर.
जर माझ्याकडे जे आहे स्किल किंवा आमची पूर्ण टीम आहे, जर आम्ही थोडंसं अफोर्डेबल रेट्समध्ये आम्ही करू शकलो तर जास्तीत जास्त स्टुडंट्सला त्याचा फायदा होणार आहे, जास्तीत जास्त एम्प्लॉईजला, एम्प्लॉयर्सला, म्हणजे हॉस्पिटल्सला आपण फायदा देऊ शकणार आहे. त्याच्यामुळे असे जे आहे ते हा, आमची वेबसाईट आहे, फेसबुकला पेज आहे, इन्स्टाला पेज आहे, W W W Marvel dot com.
तुमची काय वेबसाईट वगैरे आहे? वेबसाईट काय नावाने?
तर तुम्ही ते सर्च करू शकता.
त्याच्यामध्ये इंस्टाग्रामला पण पेज आहे, फेसबुकला पण पेज आहे.
इंस्टाग्राम इंस्टाग्राम
आपण त्याच्या अपडेट्स देत असतो. आणि आडगाव नाक्याला अ, रुंगठा बिझनेस प्लाझामध्ये आमचं ऑफिस आहे. तर आमचे सुपरवायझर्स असतात, ते तुम्हाला गायडन्स करतील.
जागतिक महिला दिनानिमित्त शेवटचा संदेश काय, आज महिलांना काय द्यावा वाटतोय तुम्हाला?
मला हेच की प्रत्येक महिलेने अ, तुमच्या ज्ञानार्जनामध्ये अ, चांगल्यात चांगली भर घालून अ, तुमचं आर्थिक साक्षर किंवा तुमचं डिपेंडन्सी कमी होईल. अ, तुम्ही स्वतः तुमच्या पायावर उभं राहून काहीतरी इनोव्हेटिव्ह करू शकाल. तुमच्या फॅमिलीला सोबत तुमच्या समाजाला, तुमच्या मैत्रिणींना तुम्ही काहीतरी एक चांगलं देऊ शकाल किंवा चांगली मदत करू शकाल. असं तुम्ही उद्दिष्ट ध्येय ठेवून जर तुम्ही वाटचाल केली तर मला नाही वाटत की महिलेचं पुढचं आयुष्य तेवढं डिफिकल्ट राहील. कारण आता आपल्याला बऱ्यापैकी पूर्वीपेक्षा थोडंसं इझी वे झालेले आहेत बऱ्याच गोष्टींमध्ये. तर तुम्ही ते सगळे आत्मसात करून त्याचा अ, त्याचा वापर करून तुम्ही अ, तुमच्या फॅमिलीसाठी, समाजासाठी काहीतरी चांगलं करू शकता निश्चितच. आणि तुमच्या कुटुंबाला तुमच्यावर प्राऊड फील होईल असं तुम्ही नक्कीच करू शकता. आणि मला एक वाटतं की अ, म्हणजे मी नेहमी सांगते माझ्या मैत्रिणींना की तुम्ही जेव्हा एखाद्या अ, अं, खूप फेमस महिलेचं काही बघता किंवा तिचे रील्स बघता किंवा व्हिडिओज बघता, तो रॅदर टू किंवा तुमच्या यापैकी एखादी असते की खूप तिच्याकडे खूपच अ, धनसंपत्ती आहे किंवा खूप चांगले स्ट्रगल पण असतं.
तर त्यामागे स्ट्रगल पण असतं
म, त्याच्यावर जळण्यापेक्षा तुम्ही तर तुम्ही बघा की ते कसे मोटिवेट होतात, ते किती कष्ट घेतात, त्यांच्या डिफिकल्ट काळामध्ये ते कसे वरती आले. आणि तुम्ही संयम खूप महत्वाचा.
आणि संयम खूप महत्वाचा असतो.
तुम्ही कोणाशीही अ, म्हणजे कसे काइंडली त्याला ट्रीट करतात ना, तर ते खूप महत्वाचं आहे. म्हणजे मी सांगते की मा- माझ्या सक्सेसमध्ये बऱ्यापैकी काइंड जे वर्ड्स असतात त्याचा खूप जास्त सहभाग आहे. कारण अ, तुम्ही वाद घालून कोणाशी तुम्ही प्रगती नाही करू शकत. तर तुम्ही जेवढं चांगलं बोलून आणि चांगले उद्दिष्ट ध्येय ठेवून जेवढं पुढे जाऊ शकाल तर तुम्ही त्याच्या अ, दृष्टी ठेवून तसं पुढे जावं.
बरोबर बरोबर.
मला असं वाटतं की प्रत्येक महिलेने काहीतरी चांगलं इनोव्हेटिव्ह करावं, केलं पाहिजे.
केलं पाहिजे, केलं पाहिजे. मॅम, तुमचे खूप खूप आभार, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आलात.
नक्कीच, नक्कीच.
खरं तर आजच्या जागतिक हा बोला बोला.
अ, महिला दिनानिमित्त सर्वांना, माझ्या भगिनी, माता, अ, माझ्या मैत्रिणी सर्वांना हॅपी Women's Day. आणि न्यूज महाराष्ट्र ट्वेंटी फोरचे मी खूप खूप आभार मानेन की त्यांनी मला इथे बोलवलं आणि अ, त्यांनी मला माझे दोन शब्द सांगण्यासाठी अ, अ, संधी उपलब्ध करून दिली. त्यानिमित्त तुमच्या सगळ्या टीमचे माझ्यातर्फे आभार.
खरंच ही जी मुलाखत आहे ही खूप प्रेरणादायी आहे, कारण गिरीशा मॅडमनी खूप संघर्ष केलेला आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात हा संघर्ष भरलेला असतो, तेव्हाच माणूस यशस्वी होतो. मात्र या काळामध्ये संयम ठेवणं खूप अपेक्षित असतं. त्यांच्या बाबतीत अनेक घटना, दुर्दैवी घटना घडल्या, मात्र त्या खचल्या नाही. आणि एक त्यांच्याकडून जो शिकण्यासारखा एक गुण जो आहे तो म्हणजे विशेष की आपण जोड काहीतरी व्यवसाय आपण केला पाहिजे. आपण एका क्षेत्रात काम करतोय, मात्र दुसऱ्या क्षेत्राच्या देखील आपल्याला नॉलेज असणं अपेक्षित असतं आणि आपल्याच क्षेत्राशी निगडीत व्यवसाय कसा आपण करू शकतो हे देखील त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. तर ही मुलाखत तुम्ही नक्की बघा. तुम्हाला जर याच्यावर काही कमेंट्स कराव्याशा वाटल्या काही वेगवेगळ्या विषयांसंदर्भात तर तुम्ही नक्की करा. पुन्हा भेटूयात नवीन पाहुण्यांसोबत, तोपर्यंत पाहत राहा news twenty four Maharashtra live.